ब्रह्मज्ञानी पुरुष तोची ओळखावा, नयनांजनी पावा ब्रह्मठसा. देखतसे देही द्वैत भेदातीत तोची धन्य संत माझे मनी. त्याचे चरणोदकी जाणवी पवित्र सहस्रदळावर लक्ष याची. ज्ञानदेव म्हणे ऐशा योगी आला देखता तयाला नमन माझे. नम्रता विलक्षण अध्यात्मक क्षेत्रामध्ये नम्रता विलक्षण गुण सांगितले, सद्गुण सांगितले. नम्र झाले होता त्याचा त्रिलोकी झेंडा. नम्र व्यक्ती शिक्षणाने ज्ञान प्राप्त होतं, पण शिक्षणाचा ताठा, गर्व वाढत असतो, स्वाभिमान वाढत असतो, स्वार्थ वाढत असतो. पण ज्यांच्याजवळ नम्रता आहे, दैनंदिन जीवनामध्ये ज्यांच्याजवळ नम्रता आहे ते उच्च पदाला, उच्च कोटीला जाऊ शकतात. मुमुक्षु साधकांजवळ नम्रता असावी तरच ते ब्रह्मपदाला जाऊ शकतात. आणि वैराग्याचा अग्नी प्रदीप्त झाला पाहिजे. षड विकारांच्या समिधेंचं यज्ञकर्मामध्ये हवन केलं, अहंभाव विसर्जन झालं. अहम केला पाहिजे, मी केला पाहिजे, मी करता, माझ्याशिवाय झाडाचं पान हलत नाही, माझ्याशिवाय कोणती गोष्ट साध्य होणार नाही. हा गर्व, हा अहंकार हा मी केला पाहिजे. या मीच विसर्जन होणं महत्वाचं. विश्रांती स्थान म्हणजे कल्पतरू कामधेनू, ती कल्पतरू कामधेनू विश्रांती स्थान म्हणजे आपलं राहतं विश्रांती गृह, वास्तुभुवन विश्रांती स्थान. विश्रांती स्थानाला संगीतामध्ये महत्वाचं स्थान आहे. संगीतात जीवनाचं संगीत बिघडता कामा नये. ब्रह्मपद प्राप्त करून घेण्यासाठी विवेक, वैराग्य, षट संपत्ती चार तत्व सांगितले. मुमुक्षुत्व जागृत झाल्यानंतर षडविकारांचं आव्हान, समिधा म्हणजे वासनेच्या समिधा, वासनारूपी इंधन समिधा, वासना ही समिधा आहे. यज्ञ कर्म पारंगत यज्ञविधान सर्वश्रेष्ठ आहे. यज्ञाने स्वर्गलोकाची, सुरलोकाची, स्वर्गलोकाची प्राप्ती होते. यज्ञकर्म करणारे दुर्मिळ आहेत, दुर्लभ आहेत, ते ब्रह्मवेत्ते चतुर्वेद महर्षी ब्रह्मर्षी असावे लागतात. वेदाध्ययन केलेले विद्वान ब्राह्मण ब्रह्मवेत्ते, ब्रह्मज्ञानी श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ गुरुनाथ शरण जावं भक्तांनी, मुमुक्षु साधकांनी. ब्रह्मपद सोपं नाही.
ब्रह्मपदाची गुरुकिल्ली, किल्ली कोणची? सेवा, नम्रता, ज्ञानाचा उंबरठा. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिना ते ज्ञानपैगा बाळया भरवे जरी मना हथियार नावे तरी संताया वदावे सर्वस्वची. ज्ञान प्राप्तीचं, आत्मज्ञान प्राप्तीचं, ब्रह्मज्ञान प्राप्तीचं, ब्रह्मपद प्राप्तीचं, ब्रह्मसिंहासनावर बसण्याचा अधिकार ब्रह्मवेत्यांचा आहे. वेदाध्ययन केलेले शतैक जन्मात जो जन्मनी ब्रह्मकर्म करीतोची ब्रह्म आणून हे ब्रह्मकर्म वेद विद्या पारंगत तपस्वी क्षेत्रवासी ब्राह्मणांचं ब्रह्मयज्ञ विधान महत्वाचे. अग्निहोत्र करणारे, दैनंदिन ब्रह्मयज्ञ करणारे यज्ञपुरुषांना हवन पात्र वेदो नारायण, चार वेदांचं अध्ययन, वेदमंत्र मुखोद्गत, गुरुमुखी गुरुपदी बसून गुरुपद, ब्रह्मपद, आत्मपद, वैराग्यपद सोपं नाही. वैराग्य तापाला सप्रेम मिळवाला ठेवा लादला शांती सुख. वैराग्याशिवाय शांती नाही, विचाराशिवाय वैराग्य नाही, आणि वैराग्याशिवाय साधन नाही, आणि साधनेशिवाय मुमुक्षुत्व नाही, आणि मुमुक्षुत्वाशिवाय मुक्तीचा लाभ नाही. जीवन मुक्ती विवेक वंदनीय धर्मग्रंथ आहे. अध्यात्म ज्ञानीयोग्य ऋषीमुनींनी चिंतनीय वंदनीय प्रासादिक धर्मग्रंथ कोणता असेल तो म्हणजे अध्यात्माची गुरुकिल्ली, पिंड ब्रह्मांडाची गुरुकिल्ली. ब्रह्मपद प्राप्त होण्यासाठी, ब्रह्मसिंहासनावर बसण्यासाठी ब्रह्मवाक्य जनार्दना, ब्रह्मवाणी, गुरुवाणी, वेदवाणी, तपोवाणी, तपोनिष्ठ ब्रह्ममूर्ती संत अवतार अवतीर्ण मृत्यूलोकामध्ये झाले आलेले असतात, अवतीर्ण झालेले असतात. आपला अवतार कशासाठी? देवाचा अवतार कशासाठी? आपला अवतार विषयोपभोग भौतिक सुखासाठी मनुष्य जीवनाचा अवतीर्ण झालेली नाहीत. आपण आपण देव नाही, पण देवलोक प्राप्त करू शकतो, सुरलोक प्राप्त करू शकतो, पण असुर लोक प्राप्त करू नये. यासाठी मनुष्य जन्म म्हणजे जंक्शन आहे. मनुष्य जन्म अंतिम जन्म आहे आणि जीवन मुक्त अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी हे मृत्यूलोकात अवतीर्ण झालेला मनुष्य जीवन, मनुष्य जीव, मनुष्य शरीर भगवंतांनी नरदेहाची प्राप्ती करून दिली. हे जंक्शन आहे. इथून नरकलोकात जाता येतं, सप्त पाताळात जाता येतं, स्वर्ग लोकात जाता येतं, मृत्यू लोकात राहता येतं, मनुष्य लोकात राहता येतं, पितृलोकात राहता येतं, ऋषी लोकात राहता येतं.
पण त्रिभुवनाचं ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी ज्ञानाची गरज. ते ज्ञान कोणतं? परोक्ष ज्ञान पहिले, सर्वश्रेष्ठ परोक्ष ज्ञान. दुसरे ज्ञान अपरोक्ष ज्ञान. पुस्तकी ज्ञान परोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान साधू संत सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने, ब्रह्मवाणीने, ब्रह्ममंत्राने, गुरुमंत्राने, गुरु ध्यानाने, गुरुसेवेने, गुरुकृपेने, गुरु संगतीने अपरोक्ष ज्ञानाची प्राप्ती होते. पर ब्रह्मनिष्काम तो हा गवळी या घरी राहील. गोपालकृष्ण गवळ्यांच्या घरी का राहिले? परब्रह्म स्वरूपाचा अवतार, परब्रह्मपदाला पोहोचलेली गोपाल श्रीकृष्ण भगवंताचा आठवा अवतार आहे. श्रीराम प्रभूंचा सूर्यवंशातला सातवा अवतार आहे. विष्णूंचे सोळा अवतारापैकी दहा अवतारापैकी सात नंबरचा सूर्यवंशातला श्री प्रभू रामचंद्रांचा अवतार. क्षत्रिय वंशी रघुवंश रघुकुल नंदन श्रीराम प्रभू रामचंद्र पंचायत महाविष्णूचा सातवा अवतार. आठवा अवतार गोपाल कृष्ण चंद्रवंश प्रभू रामचंद्रांचा जन्म मध्यान्हकाळी चैत्र शुद्ध नवमी श्रीराम नवमी मध्यान्हकाळी तळपता सूर्य, सूर्योदयानंतर द्वादश घटिकेनी श्री प्रभू रामचंद्रांचा अवतार झा प्रकट झालेला आहे. अवतार संतांचा अवतार, भगवंताचा अवतार याच्यामध्ये फरक आहे. देवाचा अवतार दुष्टांचं निर्दाळण करण्यासाठी आहे, दुष्टांना शासन करण्यासाठी. परंतु साधू संत ऋषीमुनींचा अवतार, सद्गुरु देवांचा अवतार जड जीवांचा उद्धार करण्यासाठी, दुःख मुक्त करण्यासाठी. आपला अवतार कोणाचा आहे? आपला अवतार राक्षसी अवतार नसावा म्हणून अहंकार केला पाहिजे. तोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत ब्रह्मपद मिळणार नाही, ब्रह्मज्ञान होणार नाही, आत्मज्ञान होणार नाही, परब्रह्म स्वरूपाला प्राप्त करून घेता येणार नाही, ब्रह्मांड नायकाची प्राप्ती होणार नाही, जगन्नाथाची प्राप्ती होणार नाही. मी गेला पाहिजे. अहम आहुती यज्ञकर्मामध्ये दिली पाहिजे. अहम गेला पाहिजे, अहंकार गेला पाहिजे, गर्व गेला पाहिजे, स्वाभिमान गेला पाहिजे, शरणागती पत्करली पाहिजे. यज्ञपुरुषाच्या दोन पत्न्याचं नाव स्वाहा आणि स्वधा. पहिली पत्नी स्वाहा, दुसरी पत्नी स्वधा. नांदी श्राद्धामध्ये सुद्धा श्राद्ध कर्मात नांदी श्राद्ध विधी आहे. वास्तुशांतीमध्ये यज्ञकर्म करताना नांदी श्राद्ध, पहिलं गणपती पूजन, दुसरे पुण्य हवाचन, तिसरे मातृका पूजन, चौथे नांदी श्राद्ध, पाचवे आचार्य वरण, पाचवे नवग्रह पूजन, सहावे ब्रह्मादी मंडल पूजन, आठवे वास्तु मंडल पूजन, नववे योगिनी मंडल पूजन, सर्वतो दहावे सर्वतो भद्रमंडल, वेद शास्त्र पारंगत यांनी कर्म करणारे, वेदाध्ययन करणारे वेद तपस्वी ब्राह्मण, क्षेत्रवासी ब्राह्मण, आचारवंत ब्राह्मण, ज्ञानवंत ब्राह्मण, विद्यावंत ब्रह्मपदाला पोहोचलेले ब्रह्मवेत्ते, ब्रह्मयज्ञ करणारे, ब्रह्माचा आणि यज्ञाचा संबंधच नसलेले ते ब्राह्मण व्यक्ती. प्रत्येक मनुष्य ब्राह्मण होऊ शकतो. ब्रह्मवाणी, वाणी ही ब्रह्मवाणी असावी, पवित्र असावी. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जाऊ अच्युत सर्व काळ तयाच्या चिंतनी निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. भवसागर भवसमुद्रातून, संसार समुद्रातून, संसार यातनेतून, माया प्रपंच मायिक भौतिक बंधनातून सुटका करून देण्याचं साधन म्हणजे आपली वाणी. ती वाणी पवित्र असावी, विचार पवित्र असावे, दयाळू वाणी, कोमल वाणी. वाणी आहे पण ती कोमल आहे का? वाणी आहे पण दयाळू अंतःकरणाची आहे का? वाणी आहे कठोर वाणी आहे का मग मधुर वाणी आहे? अर्थभरित आहे का अर्थ सोडून आहे? शास्त्र धरून आहे का शास्त्र सोडून आहे? आपल्या वाणीचं आत्मपरीक्षण करा. वाणीवर नियंत्रण असावं लागतं. ब्रह्मवाणी, गुरुवाणी, गुरुमंत्र, गुरु दीक्षा, उपदेक्षण तद्विधी प्रणिपाती परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शनात ते ज्ञान. पैगा भरवे तरी मना आथ्यानावे तरी संताया भजावे सर्वस्वी. सर्वस्वी भर आत्मसमर्पण भावनेने सद्गुरुदेवांना, ब्रह्मवेत्यांना, ब्रह्मज्ञानी ब्रह्मपदाला पोहोचलेले. आपला पिंड कोणता आहे? पिंडाला महत्व आहे. पिंडधारीने झडपिला अंजनीने तोसी विरा अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी महारुद्र प्रगटले नामा म्हणे म्या वंदिले. महारुद्र आपला अवतार कोणता? रुद्रावतार.
रुद्र सुद्धा प्रभू रामचंद्रांना शरण गेलेले, महाविष्णूंना शरण गेलेले. मृत्यूची देवता, मृत्युंजय देवता, रुद्र प्रसन्न होणं, रुद्र म्हणजे अंतःकरण द्रवणं. अंतःकरण भगवंत प्राप्तीसाठी, ब्रह्मपदासाठी, ब्रह्मज्ञानी सत्पुरुषांसाठी, ब्राह्मणांच्या सेवेसाठी, साधू संतांच्या, ऋषीमुनींच्या, धर्मगुरूंच्या सेवेसाठी तळमळ लागली पाहिजे. अंतःकरणातला मळ गेला पाहिजे. मळाच्या समिधा हवन ज्ञानाच्या अग्नीत हवन केलं पाहिजे. यज्ञपुरुष प्रसन्न करून घेण्यासाठी यज्ञपुरुषाच्या हातामध्ये हवनी अमृत घृत, घृत हा देवांचा आहे. गाईचं तूप, घृत म्हणजे तूप, सुरुवा म्हणजे पळी. यज्ञ हवनीय द्रव्य, हवनीय साहित्य हे जे आहे यज्ञ विधान, याच्यामध्ये हवन कशाचं? विकारांचं हवन, वासनेचं हवन करावं. वासना मुक्त होण्यासाठी वासना आरोपी समिधेचं हवन करायचं. यज्ञकर्माला समिधा लागतात. पिंपळ वृक्ष, औदंबर वृक्ष, दुर्वा, पांढरे तीळ, काळे तीळ समिधा लागतात. पिंपळ वृक्ष, सौंदर्य सौंदर्य वृक्ष, पिंपळाचा वृक्ष, पिंपळामध्ये महाविष्णू, सौंदर्यमध्ये गणराय आहे. अंगारक योग शांतीला अंगारक वृक्षाचंच हवन करावं लागतं, दुर्वेंचंच हवन करावं लागतं, मोदकांचं सहस्र मोदकांचंच हवन करावं लागतं. अंगारक दोष शांतीला हवनाला महत्व आहे, गणपती उपासनेला महत्व आहे, अथर्व शीर्षाला महत्व आहे, ब्रह्मणस्पती सुक्ताला महत्व आहे. सुप्त कोणची? सुप्त अवस्था, ब्रह्मावस्था, विदेही अवस्थेत यज्ञकर्म करा. यज्ञविधान करणारे ब्रह्मवेत्ते, ब्रह्मज्ञानी ब्राह्मण, वेद पारंगत ब्राह्मण, चतुर चारी वेद जाणणारे, वेद पारंगत तपोनिष्ठ ब्राह्मण आचारवंत असावे लागतात. तर यज्ञविधी, यज्ञकर्म पूर्ण होत असते, पूर्णाहुती द्यावी लागते. ते शास्त्रोक्त मुहूर्तावर यज्ञविधान संपन्न होत असते, यज्ञकर्म संपन्न होत असते. म्हणून यज्ञाचे प्रकार आहेत द्रव्य यज्ञ, ज्ञान यज्ञ, तपोयज्ञ, कर्म यज्ञ.
पण ज्ञान यज्ञ सर्वोत्तम प्रकारचा असतो. जीवन यज्ञ, यज्ञ विधान सर्वश्रेष्ठ स्वर स्वर्गलोकाची प्राप्ती करून देणार, ब्रह्मलोकाची प्राप्ती करून देणारे यज्ञ यज्ञ कर्म संस्कार ब्रह्मवेत्ती ब्रह्मज्ञानी सत्पुरुषांच्या सानिध्यातच, वेदमंत्र सानिध्यातच पूर्णाहुती संस्कार पूर्ण होत असतो. आहुती विकारांच्या आहुती, वासनेच्या आहुती यज्ञ कर्मात, ज्ञानाच्या अग्नीत, ज्ञानाग्नी दग्ध कर्माणी सर्व कर्माणी संयम्य, इंद्रियांवर नियंत्रण असावं लागतं. यज्ञ विधी सोपा नाही. यज्ञाने ब्रह्मलोकाची प्राप्ती, सूरलोकाची, स्वर्गलोकाची प्राप्ती होते. अत्यंतिक अक्षय सुखानंद, अक्षय आनंदाची प्राप्ती होते, ब्रह्मानंदाची प्राप्ती होते, परमानंदाची प्राप्ती होते. पण ते ब्रह्म पिंडी ते ब्रह्मांडी अष्टोत्तर शततीर्थ हृदयस्थानी आहे. हृदयात ब्रह्म ध्यान, ब्रह्मपदाचं ध्यान, ब्रह्मनिष्ठेचं ध्यान, ब्रह्मनिष्ठ श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ गुरुमंत्राचं ध्यान, गुरूंचं चिंतन हृदयात असावं. अष्टोत्तर तीर्थ हृदयामध्ये भरलेले आहेत. ब्राह्मी मुहूर्तावर ध्यान धारणा करावी, ब्रह्मचिंतन करावं, ब्रह्म गुरुमंत्राचा जप ध्यान करावं. मंत्र आहे पण गुरुमंत्र आहे का? गुरगुर केलेली आहे का आपली? आपला अहम गेला का? मी गेला का? मीच समर्पण.